So welcome to my new blog. Me tattoo Chahawala, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत चिपळूणमध्ये, आपण जाणार आहोत आता. आणि चिपळूणमध्ये कृषी प्रदर्शन असणार आहे. कृषी प्रदर्शन 2026 गेल्या वर्षीसुद्धा झालं, पण मला वेळ नाही भेटला. तर आता मी आणि आई आणि सोबत बारकी बहीण, तर आम्ही तिघं जाणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला कृषी प्रदर्शन आज दाखवणार आहे मी. तर आम्ही निघतोय आता, आम्हाला उशीर पण झाला आहे. आता वाजलेत 12 आणि दुकान पण असतं आपलं, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यातूनच वेळ काढून मी थोडा व्हिडिओ बनवत असतो. तसं तुम्ही सहकार्य करा आपल्या चॅनलला. आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल भावनो तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक आणि एक सबस्क्राईब tattoo Chahawala. माझ्यासोबत आई पण आहे आणि बारकी बहीण येते, ती घरी गेले, तिला शाळेतूनच आणलं आहे आज. तर कपडे चेंज करायला गेली ती आणि तीसुद्धा येणार आहे. तर आम्ही आता जाणार आहोत तिकडेच. चिपळूणमध्ये जाण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे आज राहुलदादा पाटील यांचा मथुर येणार आहे. तर त्या मथुरला बघण्याची उत्सुकता आहे. आणि माझी बहीण आहे जी बारकी, तर ती व्हिडिओ बघत असते यूट्यूबच्या माध्यमातून. तसंच तिला आवड आहे, तीसुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून बघत असते व्हिडिओ मथुरच्या. तसंच तिला आवड आहे, तर तिला घेऊन आलो मी शाळेतून, सुट्टी काढून आणलं आहे तिला. तर ती आणि आई माझ्यासोबत आहेत. तर आम्ही आत्ता निघतोय थोड्याच वेळात. चला मग तुम्ही पण व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. बहीण पण आली आत्ताच धावत धावत, शाळेतून तसंच घेऊन आलो तिला. खुश ना? तिला पण सरप्राईज दिलं जाऊन, तिला वाटलं पण नसेल मी येणार आहे. चला पटपट, उशीर झालाय. चला तर मग भावानो, आपण डायरेक्ट भेटतो आता चिपळूणमध्ये. चलो. हेल्मेट दे, हेल्मेट खूप महत्त्वाचं असतं. कुठे लांब गेलात भावानो तर हेल्मेट नक्की घाला आणि आपल्या घरच्यांची सुद्धा काळजी घ्या आणि आपली सुद्धा. आता जास्त वेळ घेणार नाही तुमचा मी. आणि आत्ता डायरेक्ट आपण भेटू चिपळूणमध्ये. तर प्रवास करत असताना मी मोबाईल बाहेर काढणार नाही, त्याच्यामुळे आता डायरेक्ट आपण चिपळूणमध्ये भेटू. चलो. तर जस्ट आत्ताच पोचलो आम्ही, फायनली आम्ही आलोय. आरू, चला तर मग आता आतमध्ये जाऊया. गेले 4-5 दिवस कार्यक्रम चालू आहे आणि आज आम्ही आलोय. तर आजचा पूर्ण व्हिडिओ कृषी प्रदर्शनाच्या आधारित असणार आहे. तर आपण आता जवळून बघणार आहोत. आणि गेले 4-5 दिवस कार्यक्रम चालू आहे. आई आणि बहिणीला आणलंय सोबत. जसा वेळ मी क्रिकेटसाठी काढतो तसाच वेळ आपल्या आज फॅमिलीसाठी काढला आणि त्यांना घेऊन आलोय मी इकडे. वाशिष्ठी डेअरी कृषी व पशुधन प्रदर्शन आणि आपण आज जाऊन आता पाहणार आहोत. तसेच शाळेतली मुलं सुद्धा आलेत.
भाज्या उगवायच्या तिथे पण त्या पॉली हाऊस मध्ये.
सर्व प्रकारची फुलझाड आहेत. मस्त आहे ना?
नवीन गाड्या आहेत का?
ही बघ गाडी.
ए मम्मी.
त्याच्यावर सगळी हो, आपण बाहेर पण जाऊ त्या गाडीवर.
काय मॅडम, खाऊन बघा, खायला फुकट आहे, खायला पैसे नाही लागत. मुलांना डबल डबल आहे.
चलिए.
तिकडे पण जाऊ.
चला देख लो, खता बरा मोदक, सीधा एक लमचूस. चला, नवीन आले इकडे. चला, पण पब्लिक.
वेगा साधू सकलवा.
600 रुपयाला मशीन होते.
चव अशी सांगावी कशी, जिभेला वेळ लावणारा मसाला आहे. नुसतं लावून घ्या, फ्राय करा, 2 मिनिटात खायला तयार. चला, क्वालिटी असते मार्केट.
इकडे इकडे त्या पोरांची लाईन आहे.
हा चांगला आहे.
हे 200 रुपयाचा तोडा असतो. किती रुपयाचा? हे आपलं वयाप्रमाणे फक्त 200 वाला दोन्ही तोडा.
दिवशी उशीर आले तोपर्यंत सगळं पॅक केलं. हा काय ना?
60 रुपये किलो इंद्रायणी आहे, 60 रुपये किलो इंद्रायणी.
किलो कसा आहे?
60 रुपये.
60 रुपये किलो तांदूळ. तांदूळचा बाजार.
दुकानात ठेवलं
मिरची लोणचं कसं आहे?
बघा टेस्ट, बघा टेस्ट. घ्या लोणचे, घ्या लोणचे. तेच बघा तेच शेवटचे दिवस आहे, बाद में नहीं मिलेगा.
तो कसं?
या बोला, टेस्ट करून बघा बोला.
हे नाही आठवण.
सब ठीक है, तबीयत पानी सही है, सही रखना अगला प्रोग्राम.
आप पे कैसे ते?
पुढे धाव नको.
ओ चावेल हो.
ओ चावल मोबाईल.
ओ चावेल चावेल मोबाईल पकडे.
जास्त हात पुढे करू नको, चावल. बघ.
सरडा बघ, सरडा बघ केवढा आहे.
आजचा सत्रात आपण पुण्याचा गेले 5 दिवस ज्या विविध स्पर्धा घेतल्या आपण रात्री 8 वाजेपर्यंत
व्हाईट कलरचे राहणार ते कलर नाही, व्हाईट कलर असतात ना ते मोठे ते जात वेगळी.
जा अरो.
या या या, दर्शन घ्या नंदीचं.
ये पटकन.
महादेवाचा नंदी आहे.
तर आताच सर्व ठिकाणी फिरून आलोय आम्ही आणि आता फक्त वाट पाहतोय मथुरची. तर मथुर बैल हा महाराष्ट्रातच नव्हे तर सर्व जगभरात प्रसिद्ध असणारा बैल मथुर. तर त्याच्या आपण आता आतुरतेने वाट पाहतोय. तसंच पब्लिक सुद्धा बघा किती वाट पाहत आहे. होय बाबा, खास मथुरसाठी आलास तू?
हो.
मथुरला बघायला?
हो, खास.
गर्दी पण बघा किती आहे. गर्दी पण आता वाढत चालली आणि उत्सुकता आहे सर्वांनाच. तसेच सर्व लोक जमा होतील आता इथे, कारण मथुर येणार आहे. महाराष्ट्रातला सर्वाधिक धावणारा बैल म्हणजे मथुर. गर्दी बघा भावांनो मथुरला बघायला, खास पूर्ण जगभरात प्रसिद्ध असणारा बैल मथुर.
अमेरिकन जवळच्या फिश मार्केटच्या पुढे मथुर आलेला आहे.
अरे माझ्याकडे पण आहे काय?
सर्व खास मथुरला बघायला.
दिसत नाही, त्याच्यामुळे वरती उचलावं लागलं. आम्ही मुद्दाम मस्ती करत होतो.
फायनली आम्ही भेटलो, सोम भेटला मला. भाऊ, काय इकडे कसं काय?
खास मथुरला भेटायला आलोय.
मथुर प्रेमी, हा सुद्धा मथुर प्रेमी आहे. एक नंबर. सर्व भाई लोक भेटले आताच. आज स्वप्न पूर्ण झालंय सोमचं, भावाचं माझ्या, आणि फायनली मथुरला भेटलाय सोम. सोम, कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटतंय.
किती? तर एवढ्या गर्दीतून आपले मित्र सुद्धा आलेत खास मथुरला बघायला, ज्याचं नाव पूर्ण जगभरात आहे, मथुर बैल. तर सोम मित्र पण आलाय आपला. सोम, काय बोलू शकतोस? किती वाजता आलायस तू पहाटे?
आलोय मी पहाटे 7ला आलोय.
बाप रे, आणि आता वाजलेत किती?
वाजले असतील 3 वाजले.
तर एवढी वाट बघतोस मथुरसाठी?
हो.
नक्कीच मथुर प्रेमी आहेत सर्व, जेवढं प्रेक्षक आले इथं.
वार्षिक परिवार आणि असोसिएशनचे
तर भावांना विचारणार आहोत, आज कसं वाटलं मथुरला बघून? तर भाऊ सोम, कसं वाटलं मथुरला बघून आज?
मथुरला बघणे आमचे स्वप्नच होतं आणि आज स्वप्न आज पुरे झालंय.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला कसं वाटतंय भावानं? सर्व आज खुश झालेत, कारण सर्वांचा लाडका मथुर आलाय आणि चिपळूण नगरीमध्ये त्याचं स्वागत आहे मथुरचं. तसंच राहुलदादा पाटील यांचं सुद्धा स्वागत आहे. आणि हे प्रेक्षक आहेत आणि हे तुमचे बैलप्रेमी आहेत. बैलगाडा क्षेत्रात नाव आहे मोठं मथुरचं. तसंच आमचं सुद्धा प्रेम आहे आणि सपोर्ट आहे फुल मथुरला.
वर धर, वर धर.
आपला सोमभाऊ, ट्रेनचा प्रवास आठवला ना बघून. सोमभाऊ खूप दिवसांनी भेटलाय, खरंच मिस करत होतो मी सुद्धा. आणि फायनली सोमभाऊ भेटला आपल्याला. काय सोम, इकडे कुठं? मथुरला बघायला. सर्वच ज्यांना ज्यांना मी विचारलंय ते ते सर्वच मथुरला बघायला आलेत. आणि आज मस्त वाटलं मथुरला बघून. सोम, बाकी काय बोलतोस? मजेत ना? आई वगैरे बरे आहे ना? मस्त वाटलं. आजचा दिवस फॅमिली सोबत शेअर केलाय आणि खरंच भारी वाटलं. आणि आज सर्व आलो आम्ही इथे, मथुरला पण भेटलो. अरे कृष्णा.